गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
अनेक दिवस कॅबिनेटबाबत चालढकल आणि या आंदोलनाकडे सरकारने फारसे लक्ष न दिल्याने हे शिक्षक संतप्त झालेत. सरकारला आता या शिक्षकांनी मंगळवार दिनांक 24 पर्यंत अल्टिमेटम दिला असून सोमवारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत वाढीव टप्प्याचा आदेश जर निघाला नाही तर बुधवार दिनांक 25 रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालय kolhapur येथे सामूहिक आत्मदहनाचा इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. सदर आशयाचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री कार्यालय, जिल्हाधिकारी kolhapur, पोलीस अधीक्षक kolhapur, पोलीस निरीक्षक लक्ष्मीपुरी यांना देण्यात आले आहे. या 50 दिवसांपैकी 11 दिवस विनाअनुदानित शिक्षकांनी शिक्षक उपसंचालक kolhapur कार्यालयासमोर आमरण उपोषण केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, रस्ता रोको तसेच अनेक आंदोलने करून शासनाचे लक्ष वेधले आहे. जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधींना, aamdar, खासदारांना भेटून निवेदनही दिलेली आहेत. त्यानुसार लोकप्रतिनिधींनी शिक्षणमंत्री, मुख्यमंत्री, मंत्रालयातील जबाबदार अधिकारी यांना फोन करून पाठपुरावा देखील केलेला आहे. मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांनीही वाढीव टप्प्याचा GR cabinet बैठकीत काढतो असे सर्वांना सांगितले आहे. परंतु कॅबिनेट बैठकच लांबत असल्याने हे शिक्षक संतप्त झाले आहेत. यावेळी kolhapur जिल्ह्यासह राज्यातील शेकडो शिक्षक उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.